नमस्कार रसिक प्रेक्षक बांधवांचे Lekhani Shashtra न्यूजमध्ये हार्दिक स्वागत. आज दिनांक 14/9/2024 रोजी राम वडनेर भोलजी येथे आणि चांदूर बिस्वा येथे पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील, पोलीस स्टेशन नांदुरा, सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश बांगर साहेब, पोलीस स्टेशन नांदुरा यांनी आगामी गणेश विसर्जन मिरवणूक अनुषंगाने गणेश मंडळातील अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक यांची मीटिंग घेऊन त्यांना विसर्जन मिरवणुकीमध्ये गुलाल न उधळणे व इतर धार्मिक स्थळांचा आदर करणे, कोणत्याही प्रकारचे विवादास्पद व आक्षेपार्ह गाणे न वाजवणे, DJ sound system व लेझर लाईटचा वापर न करणे, इतर धार्मिक स्थळांजवळ मिरवणूक रेंगाळत न ठेवणे, त्याचप्रमाणे विसर्जन मिरवणूक वेळेवर सुरू करून विसर्जन वेळेवर करणे याबाबत सूचना देण्यात आल्या. सदर मीटिंगकरिता जमाव प्रत्येकी 40 ते 50 लोकांचा होता. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. जय हिंद. तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.